नमस्कार, आज मी कोहळ्याचे आणि उडदाच्या डाळीचे वडे बनवत आहे. हा वाळवणातील एक पदार्थ आहे बघा, आणि खास करून विदर्भात बनवला जातो, म्हणजे जास्त प्रमाणात हा विदर्भात बनवला जातो. याची भाजी अप्रतिम लागते. एकदा बनवली आपण म्हणजे वडे हे एकदा बनवून ठेवले की वर्षभर आपण याची भाजी कधीही बनवून खाऊ शकतो आणि नॉनव्हेजपेक्षाही चवदार याची भाजी होते. नक्की करून बघा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे मी कोहळ्याची एक फोड घेतली आहे, म्हणजे आता मी कमी प्रमाणात बनवत आहे त्यामुळे छोटंसंच कोहळं घेतलं आहे. आणि इथे पाव किलो उडीद डाळ घेतली आहे, जी पांढरी डाळ असते तीच घेतली आहे मी. तुमच्याकडं काळी डाळ असेल ती घेऊ शकता, फक्त त्याचे साल काढून टाकायचे आणि नंतरच या वड्यामध्ये वापरायचे आहे. तर आता आपण या कोहळ्यामधल्या जे बी आहे ना ते काढून घ्यायचं, ते आपल्याला या वड्यात घ्यायचं नाही आहे. हे सर्व बी काढून टाकल्याच्या नंतर याचा जो गर आहे तो काढून घ्यायचा. अशा पद्धतीने सर्व बी काढलं. आता आपण ह्याचा गर काढून घेणार आहोत. फक्त ह्या कोहळ्याचा पांढरा जो भाग असतो तोच घ्यायचा आपल्याला, ह्याची साल अजिबात घ्यायची नाहीये. चाकूच्या सहाय्याने, चम्मचच्या सहाय्याने हे याचा जो गर आहे पांढरा गर तो काढून घ्यायचा. आता हा गर तयार झाला आहे. या डाळीमध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत.
2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची ही डाळ, म्हणजे यावर जी पावडर वगैरे असते तो सर्व निघून जाईल अशा पद्धतीने ही डाळ धुवून घ्यायची. यामध्ये पाणी टाकून आपण 2 ते 3 तास डाळ भिजवून घेणार आहोत धुतल्याच्या नंतर. भरपूर पाणी टाकायचं आणि ही डाळ झाकून ठेवून आपण 3 तास भिजवून घेणार आहोत. डाळ भिजते तोवर आपण या कोहळ्याचा जो गर असा मिक्सरवरती बारीक पेस्ट करून घेतली आहे. डाळसुद्धा 3 तास भिजवून घेतली आहे बघा. तर आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे आणि डाळ अशी जाडसर वाटायची. याच मिक्सरच्या जारमध्ये ही डाळ टाकून जाडसर वाटायची आहे. यामध्ये जिरं टाकू शकता थोडंसं. पाणी निथळून अशी भरड करून घ्यायची आहे. आणि थोडा थोडा या कोहळ्याचा गर देखील टाकायचा आहे या डाळीत, म्हणजे छान एकजीव होईल. तर अशा पद्धतीने हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे किंवा भांड्यात काढून घ्यायचं. आता बाकीची जी डाळ आहे ती सुद्धा वाटून घ्यायची आहे.
आता हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. चांगलं हलकं होईपर्यंत फेटून घ्यायचं, म्हणजे जे वडे आहेत ना ते पांढरे शुभ्र होतात दिसायला आणि हलके फुलके होतात. शिवाय याची भाजीसुद्धा खूप छान लागते. तर हाताने असं थोडंसं 2-3 मिनटं फेटून घ्यायचं. आता हे मिश्रण तयार झालं आहे. आपण याचे गच्चीवर जाऊन छान असे वडे टाकून घेऊ. पाण्याच्या हाताने याचे वडे टाकायचे आहे. इथे मी पॉलिथिनवर टाकत आहे याचे वडे. तुम्ही कॉटनचं कापड देखील घेऊ शकता. जास्त मोठे नाही किंवा जास्त छोटे नाही, असे मीडियम साईजचे वडे टाकून घ्यायचे आणि 2-3 दिवसासाठी कडक उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत, म्हणजे वर्षभर खराब होणार नाहीत.
जशा आपण बाजरीच्या खारोड्या वगैरे टाकतो त्याच पद्धतीने हे वडे टाकून घ्यायचे आहे. फक्त पाण्याचा हात घ्यायचा, म्हणजे हाताला हे मिश्रण जास्त चिकटत नाही. आणि थोडेसे असे प्रेस केले तरी चालेल, म्हणजे लवकर वाळल्या जातील ते. तर हे पहा, आपण हे डाळीचे वडे तयार केले आहेत. हे 3 दिवस उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आणि लगेच याची भाजी आपण करू शकतो. हवाबंद डब्यामध्ये भरून वर्षभर टिकवू शकतो. तर हे उडदाच्या डाळीचे वडे किंवा कोहळ्याचे वडे तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन रेसिपीसह.